आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या म्हणजे बावीस फेब्रुवारीला आलेला आहे गुरुपुष्य अमृत योग. तर या दिवशी आपल्याला सोनं खरेदी केलं नाही तरी चालेल, पण ही घरी घेऊन यायची आहे सोन्यापेक्षा एक मौल्यवान वस्तू. तर ती कोणती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ती वस्तू आपण जर घरी खरेदी करून आणली तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल, दारिद्र्य नष्ट होईल, घराची आपल्या प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला नक्कीच ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. तर ती कोणती आहे ते मी पुढे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. त्यापैकी एक एक शुभ योग म्हणजे गुरुपुष्य अमृत योग. तर या योगाचे विशेष महत्त्व आहे. या हा योग शुभ कार्य, गुंतवणूक आणि नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरुपुष्य अमृत योग बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जुळून येत आहे. पुष्य नक्षत्र हे देवतांनी पूजलेले नक्ष नक्षत्र मानले जाते. तर धार्मिक मान्यता तसेच पंचांगानुसार महत्त्वाच्या ये सात शुभ योगामध्ये गुरुपुष्य अमृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नाव नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि इत्यादी वस्तूंची खरेदी या योगावर केली जाते. तर आपल्याला बघा, गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी काही वस्तू खरेदी करायची आहे. बरेच जण नवीन वस्तू खरेदी करतात किंवा गाडी खरेदी करतात किंवा एखादी वस्तू खरेदी करतात किंवा सोनं खरेदी करतात. सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर काही जण चांदीच्या वस्तू खरेदी करतात. ते देखील खरं क श करणं शक्य नसेल तर काही जण त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या क्षमतेनुसार काही वस्तूंची खरेदी करतात. तर गुरुपुष्य अमृत योगात नवा बिझनेस सुरू करणे, तसेच शेतजमीन, घर, वाहने, सोने, चांदीचे आभूषणे, पितळे, तसेच दक्षिणावर्ती शंख, पितळाचा हत्ती खरेदी करणे शुभ मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. मात्र गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या गोष्टी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही या योगात श्रीसुक्ताचा पाठ करावा. तसेच काही तुम्हाला लक्ष्मी मातेचे काही उपाय करायचे असतील ते करावेत. माता लक्ष्मी आपल्या लवकर न लवकर प्रसन्न होते होईल. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर आपल्याला तर या दिवशी काही खरेदी करणं जमलं नाही, सोने खरेदी क केलं नाही तरी चालेल, पण आपल्याला ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला हळद खरेदी करून आणायची आहे. तुम्ही पाच रुपयाची, दहा रुपयाची कोणतीही किती तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही हळद खरेदी करून आणायची आहे आणि ती हळद खरेदी करून आणल्यानंतर देव्हाऱ्यात तिची पूजा करायची आहे. आणि तुम्ही ही हळद नंतर देवपूजा केल्यानंतर लक्ष्मीला, श्रीयंत्राला, देवांची पूजा करताना ज्यावेळेस हळदी कुंकू वाहतात त्यावेळेस तुम्ही देवांना वाहिली तरी चालेल. सोनं खरेदी करणं जमलं नाही तर फक्त ही एक वस्तू तुम्ही मौल्यवान वस्तू नक्कीच खरेदी करा. माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि घरामध्ये कायमस्वरूपी ती वास करेल. त्यासाठी ह्या गोष्टी आवर्जून खरे खरेदी करायच्या आहे. आणि तुम्हाला जर हळद खरेदी करणं जमलं नसेल तर तुम्ही पाच रुपयाचे धने देखील खरेदी करू शकता. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, ते देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. श्रीयंत्र खरेदी करू शकता. तुम्ही श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही चण्याची डाळ देखील खरेदी करून आणायची आहे. ती पिवळ्या कलरची आहे, ती देखील तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर खरेदी खरेदी केली तरीही चालेल. तर अशा प्रकारे सोनं खरेदी करणं जमलं नाही तर घरी फक्त ही एक सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू म्हणजे हळद तुम्ही घरी घरी खरेदी करून आणू शकता. तुम्ही हा ही हळद स्वयंपाकामध्ये किंवा तुम्ही देवाची पूजा करताना हळदीचं लेपन करताना वापरू शकता. माता लक्ष्मी आकर्षित होईल. माता लक्ष्मीला हळद ही गोष्ट अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही खरेदी करून आणायची आहे. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपुष्य अमृत योग आपल्याला ह्या गोष्टी करायच्या नाहीये. पुनर्वसन आणि रोहिणी या तीन नक्षत्रात सोने खरेदी करणे शुभ मानले जाते, परंतु या नक्षत्रात सौभाग्याची सौभाग्यवती महिलांनी आवर्जून सोने खरेदी करावे. त्याचप्रमाणे सौभाग्यवती महिलांनी आभूषण, नवे वस्त्रे परिधान करू नये. तसेच गुरुपुष्यामृत योगात विवाह करू नये. पुष्य नक्षत्राला ब्राह्मणांचा शाप मिळाला होतो, त्यामुळे या नक्षत्रात केलेला विवाह अपयशस्वी होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही विवाह देखील टाळायचा आहे. तर अशा प्रकारे सोने खरेदी करण्यापेक्षा तुम्ही ही एक मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही घर खरेदी करू शकता, तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, तुम्ही पितळ्याचे हत्ती खरेदी करू शकता, दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकता, श्रीयंत्र खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे नवीन बिझनेस, नवीन व्यवसाय तुम्ही खरेदी नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, वाहने खरेदी करू शकता. जे शक्य होईल त्या वस्तू तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करायच्या आहे. तर गुरुपुष्यामृत योग उद्या बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सहा सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर तुम्ही ह्या नवीन तुम्ही ह्या वेळेमध्ये नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस किंवा सोने किंवा तुम्ही जे काही वस्तू खरेदी करणार आहे तुम्ही ह्या वेळेमध्ये खरेदी करायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.